दुधात रवा भिजून इथे आपण असे छान असे मोदक तयार केलेले, जे आपल्याला दहा दिवस गणपतीमध्ये एक दिवस आपण हे करू शकतो. खूप सोपे आहे, दहा मिनिटात हे बनतात, जास्त वेळ लागत नाही आणि साहित्यसुद्धा जे आपल्या घरामध्ये आहे त्या साहित्यापासून बनवलेले झटपट फक्त दहा मिनिटात मी ते हे मोदक केलेले. तर त्यासाठी आपल्याला एक कप रवा घ्यायचा आहे. कुठल्या भांड्याने तुम्ही व मोजू शकता, जर तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीने सुद्धा ते प्रमाण घेऊ शकतात. आता इथे मी कपाने घेतलेले आहे, तर इथे एक कप रवा घ्यायचा आहे आपल्याला. हा बारीक रवा घ्यायचा आहे, बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. त्याच कपाने आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि मी बघू शकतात दूध थंड होतं तसंच घातलेलं आहे, गरम दूध यामध्ये घालायचं नाही आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अजूनसुद्धा पातळ आहे, पण थोड्या वेळाने ते सर्व दूध सोकून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि बाकीची तयारी करेपर्यंत आपण पाच मिनटं तसंच झाकून ठेवणार आहे. तर आपण हे साईडला झाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. तर इथे बघा गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे अर्धा चमचा. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स घालणार आहे ते यामध्ये घालून घ्यायचे. बदामाचे काप, काजूचे काप आणि पिस्ता, मनुका असे घालून आपल्याला तुपावरती छान असे भाजून घ्यायचे. त्यामुळे काय होते, चव त्याची अजूनच वाढते. कच्चे जर घातले तर त्याची चव एवढी येत नाही. जर तुम्ही थोडेसे तुपावरती भाजून घेतले खरपूस तर चवसुद्धा वाढते. आता भाजून झालेले, आता आपण हे काढून घेऊ. आता हे प्लेटमध्ये काढून घेतलेले. त्यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी आपल्याला इथे सुकं खोबरं घ्यायचे, किसून घेतलेलं बघा बारीक असं मी, आणि अर्धी वाटीच घेतलेली आहे. आणि ते आपल्याला थोडंसं असं छान असं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याची चव पण वाढते आणि मोदक पण छान लागतात. तर थोडंसं मी थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. दोन मिनटात आपलं हे भाजून झालेले, आता आपण ते सुद्धा काढून घेणार आहे. बनवायला पण खूप सोपे आणि तसेच चवीलासुद्धा खूप छान लागतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा ही छोटी वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी गव्हाचे पीठ घेतले होते. अशी मी एक वाटी बेसन आणि एक वाटी गव्हाचे पीठ असं घेतलं होतं, पण तो व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. तर असे मी हे दोन वाट्या पिठाचे घेतलेले आहे आणि ते छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, तूप घालून परत आपण थोडंसं भाजून घेणार आहे. तर इथे आपल्याला अर्धा चमचा इतकं तूप घालायचं आहे आणि त्यावरती आपण हे छान असं भाजून घ्यायचं आहे. खरपूस असा वास येत नाही पिठाचा तोपर्यंत आपण भाजत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलरसुद्धा चेंज होतोय आणि दिसायला पण छान दिसतंय बघा. तर यामध्ये मी गव्हाचे जे पीठ घातले होते त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण मी याच्यामध्ये गव्हाचे पीठसुद्धा वापरलेले. असे दोन्ही पीठं आपल्याला एकसाथ भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर बघा कलर एकदम मस्त आलेला, वास पण खमंग येतोय. आता त्यानंतर आपल्याला ते काढून घेतल्यानंतर जे आपण रवा भिजत घातला होता तो बघू शकतात ह्या पद्धतीने असा घट्ट झालेला आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. मोठे दोन चमचे आपले हे पोहे खायचा ते दोन चमचे मी इथे तूप घालून घेतलेले आणि नंतर थोडंसं छान असं गरम होऊन द्यायचं आहे. नंतर जे बॅटर आपण तयार करून घेतले दुधाचं आणि रव्याचं ते यामध्ये घालायचं आहे. आता सर्व मी यामध्ये ओतून घेते आणि तुपावरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं ते सुद्धा. त्यामुळे काय होतं, चवसुद्धा छान लागते आणि रवासुद्धा छान भाजला जातो. तर बघू शकतात खाली चिटकतंय तर तिथे चमच्याने काढून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकतात तुपावरती छान असं जे भाजलं जातंय आणि लगेच पटकन त्याचा व्यवस्थित असा गोळा पण तयार होणार आहे. जास्त वेळ लागणार नाही. तीन ते चार मिनटं आपल्याला हे मीडियम गॅसवर आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे, जेणेकरून रवा व्यवस्थित भाजला जाईल आणि त्याची चव अजूनच वाढली जाईल आणि तुपामध्ये व्यवस्थित भाजल्यामुळे त्याची चव अजूनच वाढणार आहे. तर बघा खाली जे लागलेले ते चमच्याने असं काढून घ्यायचं आहे आणि चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा मी इथे तीन ते चार मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त तुपावरती खरपूस असं भाजून घेतलेला आहे हा रवा. त्यामुळे काय होईल, जे दूध वगैरे रवा घातलेला आहे तो व्यवस्थित खरपूस भाजला जाईल. तर मी इथे तुम्ही बघू शकतात व्यवस्थित भाजले गेलेला आहे. त्यानंतर जे पिठं आपण घेतली होती गव्हाचं आणि बेसन, ते पीठ आपण आधी भाजून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि बघा कलरसुद्धा छान असा चेंज झालेला आहे त्याचा. ते पिठंसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेतलेली होती. तर आता आपल्याला रवा आणि जे पीठ आहे ते छान असे एकजीव झाले पाहिजे. तर आपण हे बघा ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, गाठी वगैरे काही राहणार नाही. सतत व्यवस्थित मिक्स करत राहिले तर सगळं त्यातल्या गाठी वगैरे आहे ते निघून जाईल आणि एकदम व्यवस्थित तयार होईल. तर तुम्ही बघू शकतात कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे बघा. तसंच चवीलासुद्धा खूप छान लागतात. दहा दिवसाच्या गणपतीमध्ये तुम्ही एक दिवस हे नैवेद्यासाठी ट्राय करू शकतात, खूप मस्त होतात हे. तर आता आपल्याला जे नारळ भाजून घेतलेले खोबरं आपण ते यामध्ये घालून घेतलेले. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा आपण ह्यामध्ये घालून घेतलेले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, बघू शकतात, आणि सगळं एकजीव करून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, त्याची चव छान येईल आणि व्यवस्थित मिक्स पण होईल, गाठी वगैरे त्याच्या काही राहणार नाही आहे. तर असं छान असं आपलं मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला पिठी साखर घालायची एक वाटी. आता ही छोटी वाटी मी इथे पिठी साखर घातली आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. दोन मिनिटात आपली ही पिठी साखर वितळली जाईल आणि गॅस कमी ठेवलेला आहे मी आणि छान अशी गोळी तयार होते. म्हणजे आपलं हे मोदकाचं मिश्रण एकदम मस्त तयार झालेले. आता गॅस बंद करायचा आहे आणि मी हे खाली उतरून घेतलेले. आता तुम्ही बघू शकतात एकदम मस्त तयार झालेले आहे. आणि आता हे थोडंसं थंड होऊन देऊ आणि नंतर आपण याचे मोदक बनवून घेणार आहे. खूप गरम आहे हे. तर आता मी इथे बघा साचा घेतलेला आहे. हा साचा बघू शकतात, असा प्लास्टिकचा साचा आपल्याला मार्केटमध्ये मिळेल. जर तुमच्याकडे दुसरा असेल तर त्यामध्ये सुद्धा करू शकतात, खूप छान येतात हे. आता हे मिश्रण थोडं थोडं करून आपल्याला हे भरून घ्यायचे. पहिल्यांदा थोडंसं घालून घ्यायचे आणि नंतर बोटाने असं व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे त्याचे जो आकार आहे तो व्यवस्थित येतो. तर पहिल्यांदा खाली व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर वरतून आता आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचे. तर बोटाने असं कडेला दाबून घेतल्यामुळे सर्व शेप व्यवस्थित येतो. तर आता आपण ह्याच्यावरती राहिलेलं मिश्रण भरून घेऊ मोदकाचं. तर छान असे मोदक इथे तयार होतात. असं दाबून भरायचं म्हणजे मोदक असा पोकळ राहणार नाही आणि शेप पण त्याचा व्यवस्थित येतो. आता मी गच्च असा हा भरून घेतलेला आहे, मी तुम्हाला खोलून दाखवते. एकदम छान असा मोदक तयार झालेला आहे बघा. फक्त दहा मिनिटात आपले इथे मोदक तयार होतात. हे रव्याचे मोदक एकदम खायला खूप छान लागतात आणि जर तुम्हाला बनवायचे असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा. ह्या वर्षी गणपतीला नक्की बनवा आणि पाहुण्यांना आले तर त्यांना प्रसाद म्हणून नक्की द्या. खूप छान लागतात हे, तसेच चवसुद्धा खूप मस्त आहे त्याची. तर घरी नक्की बनवा आणि मेन म्हणजे घरच्या साहित्यात बनते. आपल्याकडे जे साहित्य घरामध्ये असतं ना त्यापासूनच हे बनवलेलं आहे. तर आता हे रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही रेसिपी तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना पण मोदक करायला खूप सोपे जातील. ज्यांना मोदक करायला खूप अवघड वाटतात ते सुद्धा हे करू शकतात. झटपट होणारे मोदक दहा मिनिटात तयार झालेले. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.